आज Maharashtra शालेय पोषण आहार कामगार संघटनेच्या वतीनं आझाद मैदान येथे आंदोलन झालं आणि त्या आंदोलनाची दखल या Maharashtra शासनाने घेऊन मंत्रालयामध्ये एक चांगल्यापैकी एक चर्चा झालेली आहे आणि त्या चर्चेतून ज्या काही मागण्या होत्या त्या मागण्या आपल्या 75% मागण्या मंजूर झालेल्या आहेत आणि 25%साठी आणखी आपल्याला लढा उभा करावा लागणार आहे. येत्या काळामध्ये जसा Maharashtra मध्ये मोर्चा मुंबईला काढा तसा येत्या काळामध्ये दिल्लीला पण मोर्चा आपल्याला काढावा लागणार आहे. आणि ते करीत असताना आम्ही शासनाला सांगितलं की तुम्ही लाडक्या बहिणीला 1500 रुपये देता आणि मग ह्या काय सावित्र बहिणीचा काय तुमच्या, आणि म्हणून ह्यांना सुद्धा तुम्ही काम करून ह्यांच्या कोण 83 रुपये काम करता ह्यांना सुद्धा कमीत कमी 7,000 रुपये महिना त्यांना दिला पाहिजे असं यावेळी सांगण्यात आलं. तर ह्यावेळेस अशी चर्चा झाली की विनाकारण विना चौकशी कामावर कमी केलं जाणार नाही. जे कामावर कमी केलेले आहे त्यांना परत कामावर घेतलं जाणार आहे. त्याच पद्धतीनं 65 वर्षे वय झाले अशा कामगारांना त्याच कुटुंबातील दुसऱ्या सदस्याला नोकरी दिली जाणार आहे आणि सेवा समाप्तीच्या वेळेस 1 लाख रुपये त्यांना सहानुग्रह अनुदान दिलं जाणार आहे. हजार त्या मानधनाच्या बाबतीत जे आहे तर त्यांनी सांगितलं की आमचं जी तुमची जी फाईल आहे ती अर्थमंत्र्याच्या टेबलवर आहे. बरेच टेबल पास करीत जात असताना एका टेबलवरती अडकलेले आहे. येत्या काळामध्ये आम्ही 20 तारखेपर्यंत त्यांनी आपल्याला सांगितलं 20 तारखेपर्यंत आम्ही ती फाईल आम्ही घेऊ आणि नंतरच तुम्हाला ते मानधन वाढ करून देऊ. हे जे निर्णय झाले हे आपल्या सीटू संघटनेचा CITUचा हा विजय आहे. म्हणून शालेय पोषण आहार कामगारांनी सीटू संघटनेच्या पाठीमागे लावून लाल झेंड्याच्या पाठीमागे राहून तुम्ही.